श्री स्वामी समर्थ आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी श्यामची आई या पुस्तकातील रात्र पहिली म्हणजेच सावित्री व्रत घेऊन आलो श्यामची आई हे पुस्तक साने गुरुने लिहिलं चला तर सुरू करूया आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भ्रातु संघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते वाळवंटातील जरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो अंधारात एक किरणही आशा देतो सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे काळात असे म्हणजे परम आशा होय त्या भ्रातु संघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पहावयास सापडले असते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला साचीव जीवनाला जीवस्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज धरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्त नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालीत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आईबापांचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे आणि बयो खरंच ती जगाची बयो होती आई होती माहेरची गळी माणसे कांडपणी पुढे मोठपणीही माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिवाळा हृदयालाच कळे माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत माझ्या आईचं लग्न अगदी लहानपणीच झालं होतं सासर श्रीमंत होतं सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जात निदान ते तरी स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते पोत पेठ्या सरीवाकी गोटे तोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती सासरी तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानाची मुठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगलेले आयला चांगले खायला होते घरात कामही भरपूर असे उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम, वाता काम करावयास मनुष्य कंटाळत नाही उलट चान चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मारतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षांचे झाले नाहीत तोच सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते वडीलच सारा कारभार पाहू लागले देवघेव हो तेच पाहत आम्ही आमच्या वडिलांस भाऊ म्हणत असू व लोक त्यांना भाऊराव म्हणत असे आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधत खोत म्हणजे काय भिकाने प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावाचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठवणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळत नाही का, ना का रामने विचारलं हो मिळते तर सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकांची अभावणी करतो पिकांचा अंदाज करतो याला पीक धरणे असे म्हणतात एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते मग जप्ती प्रकारने होतात ठरल्यावेळी खोताने शेतसाऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरतेच पैसे देऊन ते भरलेच पाहिजेत आमचा वर्हाड नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंदा उत्कंठतेने म्हणाला पुरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावचे खोत होतो त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धो धो पाणी वाहत असे दांड बांधून दुरून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी पोफळी अननस लावलेले होते निरनिराळ्या जातीची फणसाची झाडे होती कापे बरके अर्धकापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हाच मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असे म्हणत परंतु गड्यांनो ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप क्षणभर असते व कायमचे रडत बसते पाप थोडा वेळ लोक वर करते परंतु कायमचे धुईत मिळते सद्गुणच शुक्राच्या ताऱ्यांप्रमाणे शांत व स्थिर सदैव तळपत राहतात खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलवले तर गेले पाहिजे नाहीतर खोताचा रोष व्हावयाचा गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी मिरच्या कराव्या कनगरे करिंदे रताळे लावावी भोपरे कलिंगडे यांचे वेल परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे पाप नाही दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस दिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यांवर लोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही माझ्या आईच्या अंगा खांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य वांगावरील बाजे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोटे तोडे करण्यात आले परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यावयाचेच होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजन्मांची प्रथा त्याने सा, त्यांनी चालू ठेवली खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे कोणी ऐकली नाही तर त्यांना वाटे की ही कुनबट माजले कुनब्याला कुनबट म्हणावायचे व माराला मारडा म्हणावायचे ही पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलो आहोत संतान झालो आहोत हे यांच्या लक्षातही येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपण्याच्या तोऱ्यात एखादे वेळेस वाटेल ते बोलून जाता अनेकांची मने दुखावली जात पूर्वजांचीही पापेही होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोफावेल फळेल एकदा काय झाले ती अवसेची रात्र होती भाऊ वडवलीस गेले होते सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोहोचले आज गावाला जाऊ नका आज आवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले परंतु भाऊ म्हणाले कसली आवस आणि कसला शनिवार जे वयाचे ते होणार प्रत्येक दिवस पवित्रच आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीस गेले दिवसभर राहिले तिन्ही सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले घरोबाच्या एका म्हातारबाईने सांगितले भाऊदा दा तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ या वेळेस जाऊ नका त्यातून अवसेची काळ राहत बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्या जवळ जाल तोच अंधार होईल येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठून थंड वेळ जा भाऊनी ते ऐकले नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाखालची वाट झाली रात्र झाली म्हणून काय झाले मी झपाझप जाईन दूध काढतात तो घरी पोहचेन भाऊ निघाले सोबत गडी होता त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता फळणारी पापे चल राहू नको म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एक जण भेसूर हसला काहीने एकमेकांकडे पाहिले भाऊ व गळी निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे व संतांचे सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसावर एक पर्या होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो पर्या खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजूस किर्र झाडी होती त्या झाडीत वाघ सुद्धा असे तेथून दिवसाढवल्याही जा वयास नऊ शिक्यास भीती भीती वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना भीती माहीत नव्हती भूते खे जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ दरी जवळ आले एकदम शिर वाजली भाऊ जरा चपापले पाप हे भित्रे असते झुडपातून अंगाला काव फासवलेले मांग बाहेर पडले भाऊरावांच्या पाठीत सोट्या बसला व त्या सरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी परत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले मांगाच्या हातातील सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर मांग बसला चर मान चिरायची वेळ आली करंदीच्या जाळीत रात किडे ओरडत होते शेजारच्या भवनातून एक भुजंग फुतकार करीत सनकन निघून गेला मांगांचे लक्ष तिकडे नव्हतेच इतक्यात एका म्हातारीने ओरड केली अरे बामणाला मारले खोताला मारले धावा ते मांग ही जरा भ्यायलेच भाऊनी त्या मांगाला म्हणाले नकारे रे मला मारू मी तुमचे काय केले सोडा मला ही अंगठी ही सल्ले जोडे हे शंभर रुपये घ्या सोडा मला दिनवानेपणे त्या मांगांना ते विनवीत होते म्हातारीच्या ओरडण्याने कोणी येत आहे असे दिसले कोणाची तरी चाहूल लागली मांगांनी त्या अंगठ्या ती सल्ली जोडी ते शंभर रुपये घेतले व पोबारा केला ते मांग काही खरे खुनी नव्हते या कामात ते मुरलेले नव्हते पण दारिद्र्यामुळे हे घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाका दूर व्हावी म्हणून ते माग खून पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा आहेत सत्य आहे परंतु त्या कलहाच्या मुळाशी या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे ते प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकार्य आहे द्वेष वा मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरचा गडी जो परत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तेथे वर्दी देण्यात आली घरात बातमी आकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांची तोंडे काळवणली होती कसचे खाणे आणि कसचे पिणे तर प्राणाशी प्रसंग होता त्यावेळेस आम्ही कोणी झालेलो नव्हतो आईला समजू लागले होते बायकांना लवकर समजू लागते माझी आईची सारी कथा आम्हाला सांगे आई देवाजवळ गेली निर्वाणीचा तोच एक सखा देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायण आला तुझी म तुला माझी चिंता तुलाच सारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझे कुंकुरा माझा चुडा अभंग ठेव माझे सौभाग्य नको आई आई त्यावर कुराड पडू देऊ नकोस मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे तुला तू करुणेचा सागर येऊ दे हो घरी सुखरू पाहिन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर मला दुसरे काही नको नकोत हे दागिने नकोत ती मोठी वस्त्रे कशाला मेली ती खोती नको काही नको मला पती हाच माझा दागिना तेवढा दे देवा असे म्हणून आई विनवू लागली रडू लागली आईने देवाला आलाविले प्रार्थिले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहास कितीतरी दिव्य स्त्री पुरुष राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी झगडण्याचे धैर्य देईल मनुष्याचा पवित्र व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊ परत आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत करी दरवर्षी ज्येष्ठ पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवासात सुरुवात करी घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही या व्रतात वटपूजा करायची असते आकाशाला कवटावून पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे असते वटवृक्षाप्रमाणे कुळवाडो ते जगाला छाया देवो अन आधार देवो वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असतो वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याप्रमाणेच कुळविस्तार हो व कुळाला बळकटी येऊ हो। या अशाच शेकडो भावना या वटपूजेने कळत वा न करत बायकांच्या जीवनात येत असतात सावित्रीचे व्रत दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे मी त्या संबंधीचीच एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही प्रस्तावनाच होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षांचा असेन सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवतापा तिच्या पाठी लागला होता या व्रतात तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घा घ्याला वयाच्या असतात आईला जरा चालले तरी घेरी येत होती आईने श्याम अशी हाक मारली मी आईजवळ गेलो व विचारले काय आई काय होते पाय चेपू का आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचे चे तरी किती तू सुद्धा कंटाळला असशील पण मी तरी काय करू आईचे ते करून शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून दमतोस हो पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू बाळ कोणते काम आई मी कधीतरी नाही म्हटले आहे का मी म्हणालो आई गहीवरून म्हणाली नाही तू कधीसुद्धा नाही म्हणत नाही हे बघ उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाही मला भोवल येईल कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करून अशा दृष्टीने तिने माझ्याकडं पाहिलं आई माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील मी विचारले चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे समजते कळते तू म्हणजे मीच नाही का अरे तू माझ्या पोटचा गोळा माझेच जणू भाग माझेच तुरु तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहिती आहे आई म्हणाली पण बायका मला हसतील मी नाही जाणार वडावर शाळेत जाणारी मुले मला बघतील व शाळेत आहारे बायको म्हणून माझी फजिती करतील मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडेल मास्तर रागावतील अशा अनेक सबबी मी सांगू लागलो आई लहान मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम करावयास कसली रे कसली रे लाज हे देवाचे काम ते करीत असता तुला कोणी हसले तर ते वेडेच ठरतील देवाचे काम करावयास लाजू नये पाप करावयास माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी चुलीमागच्या खोबऱ्याचा तुकडा घेऊन तू खाल्लास मी बघितले पण बोलले नाही जाऊ दे मुलाची जात आहे परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करावयास सांगताना तुला लाज वाटते का रे मग तो भक्तिविजय कशाला वाचतोस तो पांडव प्रांत कशाला वाचतोस तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी धर्माघरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का नसला जाणार तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी भोव येऊन पडेन मरेन सुटेन तर एकदाची देवाजवळ जा तरी जाईन परंतु श्याम तुमच्यासाठीच जगते रे असे म्हणून आईने डोळ्यांना पदर लावला आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले माझे हृदय विरघळले पाझरले पावन झाले देवाचा काम करावयास लाजू नये पाप करण्याची लाज धर थोर शब्द आजही ते शब्द मला आठवत आहेत आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारत मातेच्या कामाची वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमा पाहण्याची तपकीर ओढण्याची बीडी सिगरेट ओढण्याची सुपारी खाण्याची चैन करण्याची लाज वाटत नाही पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्याची प्रौढी संस्कृती येऊन राहिली आहे फार वाईट स्थिती आहे ही मी आईच्या पाया पडलो व म्हटले आई जाईन हो मी कोणी मला हसो कोणी काही म्हणो मी जाईन पुंडलिक आईबापाची सेवा करून मोठा झाला देवाला बांधून आणता झाला तुझे काम करून तू तु, तुझा व देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागावले त्यांनी मारले तरी चालेल आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटले असे केविलवाने हो मी विचारले नाही हो बाल मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम आई म्हणाली गड्यांनो मी घरी असलो व वटसावित्री जरी आली असली तरी वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको श्री स्वामी समर्थ ही होती रात्र पहिली म्हणजेच सावित्री व्रत दुसरी रात्र पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहा